कोल्हापुरातील गंगावेश येथील शाहू उद्यान परिसरात आज मंगळवारी सकाळी भीषण अपघात झालाय. वडाप वाहतूक करणारा ओमनी गाडी भरबाजारात घुसल्यानं एका महिलेचा मृत्यू झाला असून दोन महिला गंभीर जखमी झाल्या आहेत. या अपघातामुळं परिसरात काही काळ गोंधळाचं वातावरण निर्माण झालं होतं. सकाळी सुमारे 11:30 वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली आहे. वडाप वाहतूक करणारी ओमनी गाडी वळण घेत असताना चालकाचं नियंत्रण सुटलं. गाडी थेट भाजी विक्री करणाऱ्या महिलांच्या अंगावर गेल्यानं काही महिला हालचाल करायला वेळ मिळाला नाही. अपघातात एका महिलेचा जागीच मृत्यू झाला असून अन्य दोन महिला गंभीर जखमी झाल्यात. मृत महिलेची ओळख अद्याप पटलेली नाही आहे. घटनास्थळी लक्ष्मीपुरी पोलीस ठाण्याचे पथक दाखल झालं असून पुढील तपास सुरू आहे. दरम्यान घटनास्थळी बघ्यांची मोठी गर्दी उसळली होती. भाजीपाला विक्रीसाठी आलेल्या महिलांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. अपघात इतका भीषण होता की घटनास्थळी भाजीपाला, अंडी, टोमॅटो आणि केळी विखुरलं होतं. दिवाळीच्या पार्श्वभूमीवर शाहू उद्यान परिसरात सकाळच्या सत्रात मोठी वर्दळ असते. ग्रामीण भागातील शेतकरी आणि ग्राहक मोठ्या संख्येनं येथे खरेदीसाठी येत असल्यानं अपघाताच्या वेळी परिसरात गर्दी होती. ग्रामीण भागातील पन्हाळा आणि करवीर तालुक्यातील 5 महिलांचा नेहमीचाच रोजचा गट या ठिकाणी भाजी विक्रीसाठी येतो. सकाळी लवकर आल्यानं 11:30च्या सुमारास या 5 महिला जेवणासाठी एकत्र बसल्या होत्या. हात धुवून जेवणाच्या ताटावर बसणार तोवर गाडी भर वेगानं त्यांच्या दिशेनं आली. केळाच्या गाडीला थडकून थेट महिलांच्या अंगावर गाडी गेल्यानं सदर महिलेचा मृत्यू झाला, अशी घटनास्थळी माहिती देण्यात आली. कोल्हापूर प्रतिनिधी, Marathi S News.